चला तर आता चाललोय मथुर जवळ, कारण की रात्री आम्ही आलेलो एक वाजता अड्ड्यामध्ये.
मैदान दाखव चांगला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला आता पोहोचल्या मी पुसेगावच्या अड्ड्यामध्ये आणि अड्ड्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर आपली पोरं सर्व फ्रेश.
मैदान दाखव चांगला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला आता पोहोचल्या मी पुसेगावच्या अड्ड्यामध्ये आणि अड्ड्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर आपली पोरं सर्व फ्रेश झाली. फ्रेश झाल्याच्या नंतर सर्व निघालेत आता. प्रत्येक जण आता चाललाय आपली प्रत्येकाची जागा शोधण्यासाठी. आता शर्यती कशा बघायच्या तर प्रत्येक जण आपले हे सुद्धा काय रे स्टँड सुद्धा स्टँड वगैरे टाकले.
स्टँड बससाठी पण भाई super fan.
Yes bro, thank you bro. तर चला
पण भाई क्रेज बघा, प- गाड्या बघ, गाड्या बघ पुसेगाव अड्ड्याची.
क्रेज क्रेज पब्लिक सर्व आपल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
वाजले किती सांग?
जेवढी बैला सुद्धा आलेली असतील तेवढी बैला सुद्धा दाखवणार.
साडेपाच.
आता वाजल्या साडेपाच आणि आता आम्ही चाललोय अड्ड्यामध्ये, कारण की आता जागा तर हे तर त्या अड्ड्यामध्ये झोपलेलं वाटतंय. खरं कुठे गेलतो तुम्ही? हाय. तर चला या अड्डा बघायला गेलं तर अड्डा बघून आलं. आणि क्रेज बघा गाड्यांचा, इथे पब्लिक बघा, इथे पब्लिक बघा, हे तर काहीच नाही, इथं पण पब्लिक बघा. अजून तर तिकडं तर बेकारच पब्लिक आहे. तर चला बाई, बाई लोक गुड मॉर्निंग.
मथुर.
ओनली Mathur. आणि चला आता जाऊ आपण, पहिला काहीतरी नाश्ता करता का रे पोरावं? तर चला काहीतरी नाश्ता करून घेऊ. आणि आज मला जास्त काही बैलांची नावं माहिती नाही आहेत. आपला भाऊ आहे इथे
हा
रितेश कालन, तसंच आमचे आदेश, आपले सांडू मेस्त्री, सांडू मेस्त्री आणि आपले मालकरी ऋतिक भंडारी.
आदेश.
ही सगळी बैलांची नावं सांगतील आपल्याला.
नाही बिनकामाचं ना कर, बिनकाम आहे तीन माणसा इकडे बाई तीन माणसा.
सगळी बैला दाखवू. हा, ही बिनकामाची माणसा, बिनकामाची माणसा. आता मथुरनी एक राऊंड मरलेला मागच्या अड्ड्यात,
अ, इथं मा- भारत के ना मान भारतला गट पाच चलता.
मान भारत केसरीला मथुरनी एक राऊंड गटपास झालता. यो का बोलत, चला बोलत मथुर जिंकला घरी चला बोलत. अरे आवडा हसत आम्ही राज हसत. शर्यतींचा काहीच माहिती नाही, काहीच म्हणजे काहीच नाही, नुसताच व्हिडिओ
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे
गाईस. या बिसलेऱ्या बघा, या बिसलेऱ्या बघा, ही बाबा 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 बाबो ते जत्राच भरले.
जत्राच भरले.
त्याला माहित हा धंदा आपलाच आहे, म्हणजे तो असा विचार करून आले गुलालच आपला आजचा, त्याने म्हणून आवरा बिसलेरी आणलं. तर चला आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
शंभर टक्के समीकरण आहे.
Yes bro.
चला सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मगाशीच केलेली आहे आपण. तर चला आता बघतो आम्ही शर्यती आणि इथून आता गाड्या सुटतील. भुंगाची गाडी गेलेली आहे आणि बघू आता आपला विंजोरचा बादशाह मथुर कधी येत आहे. आणि आमचे मंडळी बसले इथे सीन. भूक लागले का? नाही ना, भूक बीक लागले का? नंतर. तर चला भूक लागल्यावर आमचा कॅशियर इथे ऑर्डर द्यायची फक्त बस. बस बघा पब्लिक बघा, पब्लिक इथे पण पब्लिक बघा, जम जाम पब्लिक. अजून ती डोंगरी भराशी बाकी आहे. हे काय हिंद केसरी मैदान, बाकीची इथं पब्लिक आहे, इकडं सुद्धा पब्लिक रास आहे. तर चला आता बघतो मस्त आम्ही शर्यती आणि दाखवू तुम्हाला आपण बाईला ज्या अड्ड्यामध्ये येतील ती बाईला दाखवू. मगाशी कसा दिसत नव्हता ना, आता उजेराला आता दाखवू तुम्हाला बाईला. सर्जा आपला गटपास झालेला आहे. तशीच एक बकासूर आणि झोपका सर्जा बी गटपास झालेला आहे. काय झालं इकडे? कुठला कुठला गटपास झाले? नाही सांग लवकर. मा घसा सकाळू सकाळू सोकला. आला गाईज पब्लिक बघा, पब्लिक ऐकतच नाही. हे बघा <laughs> मथुरची आणि कॉकटेलची गाडी आलेली आहे, तर पब्लिक ऐकतच नाही. हे बघा, हे बघा पब्लिक बघा कुठून कुठून आली बघा पब्लिक. हे बघा कॉकटेल आणि आपला बिंजोरचा बादशाह मथुर, मथुर. चुब्या आले, चुब्या चुब्या, ए चुब्या चुब्या, ओ चुब्या, ए गुलाल आपला. बॅनर फुल खर्च केलाय बॅनर बाकी सगळ्या. हम्म चला तर आता चाललोय मथुर जवळ, कारण की रात्री आम्ही आलेलो एक वाजता अड्ड्यामध्ये, मथुरला बघितलं नाही. तर बघू आपण आता आपला मथुर कुठे आहे. आणि मथुरने गटपास केलेला आहे. भाई तस्कर का तस्कर ना, एक हजार एक. <laughs> तर चला आता बघू आपण आपल्या मथुरला. बंडक्के बघते हा, काहीतरी बोल बोल बोल, शांत ना. हा चला तर गाईज आता मथुरने आपल्या सेमी पण पास केलेली आहे आणि आता फायनल साठी सज्ज झालेला आहे मथुर. तर थोड्या वेळाने गाडी येतील, गाडी आल्यावर तुम्हाला पूर्ण गाडी दाखवणार. जास्त काही ब्लॉग मोठा बनवला नाही, छोटाच ब्लॉग बनवलाय. तर चला बघा तुम्ही पब्लिक, पब्लिक बघूनच मी हैराण झाले. आद्या गुलाल कोणता भाऊ, काय मग ए रितेश भाऊ काय वाटतं आजचा विषय? तर गाईज आता इथे भरपूर जण आहे, इथे मथुरचे बघू शकता तुम्ही मथुरची शर्यत बघासाठी भरपूर जण आल्यात. मथुरची शर्यत बघा आणि खरंच फायनल व्हावं आमची पण जाम इच्छा आहे, फायनल मारेलच आज मथुर. तर चला आता मथुरची गाडी येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो मी मथुरची गाडी. चला भेलपुरी येले, भेलपुरी शेंगदाणा भेल. हे जेवायला ना त्याला शेंगदाणे खात, त्याला सकाळपासून जेवला ना, त्याला असं वाटलं की जागा कोणी चोरीला नेल, त्याचं काही यांनी सातबारा इथं नावावच केले. अरे आजचाच दिवस बसशील तू. हा आता काय आद्या जेवत ना काय नाही. अरे ग्रेव्ही घालीस ती ना, ग्रेव्ही तुम्ही बिर्याणी घरात नेलीस ती, सीध्या सांग. राज भारी होती, लय भारी होती. का तंदुरी पीस होत. चला मस्त सिंगदाणे भेल खाता आता. राजा आणि अर्जुन फायनल साठी सज्ज आहे. हा घरनी घेत बघ, तिथं बघ किती पब्लिक. राजाची एंट्री बघा, राजाची एंट्री भाई, पुरी साकली बिकली लावून. तो राजा, घरनिकीचा राजा. नाव हे मथुर कुठं? मथुरच दिसत नाही. पब्लिक बघा, पब्लिक. मथुर आणि कॉकटेल दिसतच नाही. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ. <laughs> कुठं? अरे बैलच दिसत नाही. हे बघ, बाबा बाबा बाबा, घेरला मथुरला, घेरला आता. मथुर दिसतच नाही. मला वाटलं पेटला काय. <laughs> मथुर दिसतच नाही. तिकडं पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बघा. इकडे बघ, इकडे बघ. ए कशी मजा यायची. ए! मुंबई मुंबई मुंबईचं किंग आलं सगळं मुंबईचं. ए!